हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभम तुम्हा सर्वांचं परत एकदा पोलीस भरती टेक्स्टबुक या आपल्या नवीन यूट्यूब प्लॅटफॉर्मवर स्वागत करत आहे. सर्वांना सर्वप्रथम या ठिकाणी माझा व्हॉइस आणि स्क्रीन क्लिअर असणार आहे. ठीक आहे, आपण एक या ठिकाणी बघा नवीन सिरीज चालू केलेली आहे, त्याचं त्या सिरीजचं नाव सुद्धा या ठिकाणी आपण मस्तपैकी मेन्शन केलेलं आहे. कोणती सिरीज असणार आहे ती जिल्हा दर्शन असणार आहे. आता जिल्हा दर्शनमध्ये याच्यामध्ये तुम्हाला काय करत आहोत आपण की जिल्हा वाईज जे पी वाय पी आहेत गणिताचे, जसं आपण जी के वगैरे कव्हर करतो त्याच पद्धतीनं आपण या ठिकाणी मॅथचे क्वेश्चन कव्हर करत आहोत डिस्ट्रिक्ट वाईज. आजचा जो पेपर आपला असणार आहे हा सोलापूर डिस्ट्रिक्टचा पेपर असणार आहे. त्याच्यामध्ये जे मॅथचे क्वेश्चन आले होते सात जुलै दोन हजार चोवीसला, मागच्या वर्षी जे क्वेश्चन आले होते सोलापूरच्या पेपरमधले, ते क्वेश्चन आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. तर सर्वप्रथम ह्या सेशनची जी लिंक आहे ती तुमचे दादा ताई कोण मित्र मैत्रीण कोण असतील त्या सर्वांना शेअर करा. जे जे पोलीस भरतीची तयारी करतायत त्या सर्वांसाठी हे सेशन उपयुक्त असणार आहे आणि स्पेशल फक्त पोलीस भरतीचं सेशन असणार आहे. ठीक आहे, त्यामुळे लवकरात लवकर ज्यांना ज्यांना शेअर करता येईल तेवढ्या सर्वांना शेअर करा. ठीक आहे, चला बाकी मी तुम्हाला परत एकदा सांगत आहे की ही सिरीज कशा प्रकारे असणार आहे. सोमवार, त्याच्यानंतर बुधवार आणि त्याच्यानंतर या ठिकाणी शुक्रवार, या तीन दिवशी या सिरीजमध्ये आपला जो क्लास आहे हा गणित रिलेटेड क्लास असणार आहे, गणिताचा क्लास असणार आहे. त्याच्यानंतर मंगळवार व गुरुवार या ठिकाणी आपला जो क्लास असणार आहे हा रिझनिंगचा क्लास असणार आहे. कोणता असणार आहे? रिझनिंगचा क्लास असणार आहे. त्याचबरोबर आता कसं बघा, आता फॉर एक्झाम्पल आजचा आपला सोलापूरचा पेपर आहे. सोलापूरचा जो मॅथचा पार्ट आहे, सोलापूरचा जो गणिताचा पार्ट आहे तो पहिला कव्हर होईल, त्याच्यानंतर रिझनिंगचा पार्ट कव्हर होईल दुसऱ्या दिवशी, आणि ह्या रिझनिंगच्या पार्टमध्येच तुम्हाला त्या जिल्ह्या रिलेटेड जे जी के आहे, त्या जिल्ह्या रिलेटेड जे जी के आहे ते सुद्धा या ठिकाणी कव्हर होणार आहे. त्यामुळे हे सेशन जे आहे नऊ वाजताचं, ठीक आहे, नऊ वाजताचं जे सेशन हे आहे हे खूप तुम्हाला बेनिफिट राहणार आहे, तुम्हाला याचा फायदा फुकटमध्ये, कारण फ्रीमध्ये भरपूर सारा चांगला चांगला मस्त कंटेंट अजून पण कोण देत नाही तसा कंटेंट मी या ठिकाणी तुम्हाला देत आहे. आणि हा जो कंटेंट आहे हा कंटेंट तुम्हाला या ठिकाणी शुभम सर टेक्स्टबुक, कुठं शुभम सर टेक्स्टबुक या टेलिग्राम चॅनलला भेटणार आहे किंवा पोलीस भरती टेक्स्टबुक, पोलीस भरती टेक्स्टबुक हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा, इथं तुम्हाला या ठिकाणी पी डी एफ भेटून जाईल ह्या सेशनची जी पी डी एफ आहे ती. ठीक आहे, चालेल. बाकी ज्यांना पेड बॅचमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, ज्यांना प्रॉपर स्टडी करायची आहे, त्यांना टेस्ट सिरीज हवे आहेत, ज्यांना स्टडी नोट्स हवे आहेत, ज्यांना प्रॉपर माझ्यासोबत तयारी करायची आहे त्यांनी ही बॅच जॉईन करा, शौर्य बॅच. ठीक आहे, ही तुम्हाला सुपर पास लाईव्हमध्ये भेटेल. ह्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून तुम्ही ती जॉईन करा किंवा तुम्हाला टेलिग्रामला सुद्धा या ठिकाणी ती लिंक भेटून जाईल. ठीक आहे, त्याच्यामध्ये काय काय कव्हर होणार ते सर्व गोष्टी या ठिकाणी दिलेल्या आहेत. ठीक आहे, सर्वांना सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत का सांगा. आता लवकरात लवकर चॉई आपण चालू करूया. सर्वांनी चॅट बॉक्समध्ये मेसेज करा आणि लवकरात लवकर सेशनला लाईक सुद्धा करायचं आहे. ठीक आहे, चला, ठीक आहे, सर्वांनी सेशनला लाईक करायचं आहे. ठीक आहे, चॅट बॉक्समध्ये मेसेज करा. ठीक आहे, चला स्टार्ट करूया आपण. ठीक आहे, आजच्या सेशनला सुरुवात करत आहोत. पहिला क्वेश्चन तुमच्या समोर आहे या ठिकाणी, मस्त क्वेश्चन आहे. बारा पंधरा अठरा सत्तावीस ने भाग जाणारी सर्वात मोठी चार अंकी संख्या म्हटली. सर्वात मोठी चार अंकी चार अंकी संख्या कोणती आहे सांगा लवकर, फटाफट फटाफट सांगा फटाफट. बारा पंधरा अठरा आणि सत्तावीस. आता सर्वप्रथम लक्षात ठेवा, हे जेव्हा अशा प्रकारचा क्वेश्चन असतो तेव्हा तुम्हाला या ठिकाणी बारा पंधरा अठरा आणि सतरा भाग जाणार म्हटले. मग सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला यांचा एलसीएम काढणं गरजेचं आहे, म्हणजे लसावी काढणं गरजेचं आहे. मग सर तीन भाग दिला आपण, इथं सत्तावीस आहे. ठीक आहे, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन संग अठरा, तीन नव्हे सत्तावीस. परत सर तीन न भाग दिला, हे चार आहे तसं ठेवले, पाच आहे तसं ठेवले, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ. परत सर दोन न भाग दिला, बे दोन्ही चार, पाच आहे तसं बे के बे आणि हे तीन. मग राहिले का सर परत दोन राहिले, परत पाच राहिले, परत तीन राहिले. तीन त्रिक नऊ, नऊ नऊ दोन्ही अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, छत्तीस पाचा एकशे ऐंशी आणि अठरा त्रिक चोपन्न म्हणजे पाचशे चाळीस. पाचशे चाळीस हा आपला काय आला या ठिकाणी लसावी आला. मग पाचशे चाळीसला पाचशे चाळीस न याच्यामध्ये कोणत्या संख्येला भाग जातोय ते बघायचं आहे आपल्याला. जर हे झिरो घातले आपण, इथले झिरो गेला, हा झिरो गेला, चोपन्न भाग जाणारी संख्या आपण जर बघितली या ठिकाणी, चोपन्न भाग जाणारी या ठिकाणी संख्या जर बघितली तर कोणती असणार सांगा बघूया. चोपन्न भाग जाणारी या ठिकाणी संख्या कोणती असणार आहे सांगा लवकर. चोपन्न भाग जाणारी संख्या कोणती असणार आहे या ठिकाणी? नऊशे चौऱ्याऐंशी असणार आहे, नऊशे अठ्ठ्याण्णव असणार आहे, नऊशे अठ्ठ्याहत्तर असणार आहे की नऊशे बहात्तर असणार आहे? ठीक आहे, ह्याचं जे आन्सर असणार आहे, जर आपण पाचशे चोपन्न जर याच्यामधल्या ऑप्शनमधल्या याला जर भाग दिला तर आपलं जे आन्सर असणार आहे ते या ठिकाणी असणार आहे ऑप्शन नंबर चार. काय असणार आहे? ऑप्शन नंबर चार. म्हणजे तुमचं जे आन्सर असणार आहे या ठिकाणी नऊ हजार सातशे वीस असणार आहे. आन्सर काय असणार आहे या ठिकाणी नऊ हजार सातशे वीस. क्लिअर आहे का? आता हे चोपन्नला भाग देऊन बघा पाहिजे तर पाचशे चाळीस हे झिरो गेला सर, हा झिरो गेला, नऊ याला भाग दिला, नऊ संग चोपन्न, नऊ एक नऊ, नऊ आठ बहात्तर, सहा भाग दिला तर साईन थ्री अठरा, म्हणजे याला पूर्ण भाग जात आहे. ठीक आहे, सर्वात मोठी चार अंकी संख्या म्हटली आहे, चार अंकी संख्या सर्वात मोठी. ठीक आहे, आता तुमची चार अंकी सर्वात मोठी म्हणजे नऊ हजार नऊशे नव्याण्णव असतं, पण ह्याला जात नाही. ठीक आहे, चला क्लिअर आहे सर्वांना? सर्वांना क्लिअर आहे का सांगा लवकर फटाफट. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चनकडे मूव्ह करूया. नेक्स्ट क्वेश्चन तुमच्या समोर आहे. एका उमेदवाराला एका अंकास पंचवीसने गुणाकार करायला सांगितले होते, त्याने चुकून बावन्नने गुणाकार केला, त्याचे उत्तर अपेक्षित उत्तरापेक्षा तीनशे चोवीसने जास्त आले, तर उमेदवाराला कोणत्या अंकास गुणाकार करण्यास सांगितले होते? करा बघा लवकर, फटाफट करा, फटाफट. सेशनला लाईक करा रे, कडून ए कडून लाईक करा सेशन आणि जरा शेअर करा. पन्नास प्लस लाईव्ह गेले पाहिजे. नवीन चॅनल आहे, थोडा प्रतिसाद कमी आहे तुमचा, पन्नास प्लस लाईव्ह गेले पाहिजे. करा शेअर लवकर. बघा, एका उमेदवाराला एका अंकास पंचवीसने गुणाकार करायला सांगितले होते, पण काय झालं, त्या गड्यानं काय केलंय, पंचवीसने गुणाकार करायचं होतं, पण त्याने गुणाकार केला सर बावन्न केला, बरोबर आहे. म्हणजे हा नंबर वाढला इथला, पंचवीस वरनं हा बावन्न वर गेला. जर ह्यांच्या दोघांचा गॅप काढला सर तर या ठिकाणी गॅप येतोय सत्तावीसचा. गॅप कितीचा येतोय सर, सत्तावीसचा गॅप येतोय. आता ह्या सत्तावीसचा गॅप जो आहे हा गॅप म्हणजे ह्याची व्हॅल्यू दिलेली आहे की तीनशे चोवीसने तो जास्त आहे, म्हणजे सत्तावीस बरोबर या ठिकाणी तीनशे चोवीस दिलेला आहे. ठीक आहे, मग आता ह्या सत्तावीसने जर ह्याला आपण भाग दिला किती येणार सर, सत्तावीस एके सत्तावीस, राहिले किती सर पाच, सत्तावीस दोन्ही चोपन्न, मग तुमचा अँसर जे येणार आहे ते या ठिकाणी किती येणार आहे, बारा येणार आहे. फक्त एवढंच करायचं होतं, ह्याच्यामध्ये दुसरं काय करायचं नाही, एवढंच करायचं होतं. ठीक आहे, क्लिअर आहे सर्वांना? क्लिअर आहे का रे सर्वांना? सर्वांना क्लिअर आहे का सांगा लवकर पटापट. ठीक आहे, सर्वांना क्लिअर आहे? ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चनकडे मूव्ह करूया. नेक्स्ट क्वेश्चन भारी आहे बघा, काय म्हणतोय क्वेश्चन. एक शेतकरी आपल्या शेतामध्ये काही गायी व काही कोंबड्या पाळत असतो. डोक्यांची एकूण संख्या अठ्ठेचाळीस व पायांची एकूण संख्या एकशे चाळीस असेल तर शेतकऱ्याकडे किती कोंबड्या आहेत? सांगा लवकर. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या रे. ठीक आहे, तर लवकर करा. बघ, एक शेतकरी आपल्या शेतामध्ये काही गायी व काही कोंबड्या, ठीक आहे, गाय आहे आणि कोण आहे, कोंबडी आहे. ठीक आहे, आता याला गाईला आपण म्हणलं एक्स, कोंबडीला म्हणलं वाय. ठीक आहे, इक्वेशन नुसार सोडवूया. आता पहिल्यांदा बघा दिलेलं आहे काय, यांनी डोकं दिलेलं आहे, म्हणजे गाईला सुद्धा एकच डोकं असतं, कोंबडीला सुद्धा एकच डोकं असतं. म्हणजे आपलं झालं या ठिकाणी X plus Y equal to डोक्यांची संख्या किती झाली सर, अठ्ठेचाळीस झाली, कारण एकूण संख्या दिली अठ्ठेचाळीस. त्याच्यानंतर दुसरं इक्वेशन जर घेतलं आपण या ठिकाणी बघा, पायांची संख्या, जर गाईची पाय बघितलं तर सर या ठिकाणी चार पाय असतात, चार एक्स अधिक दोन वाय इक्वल टू एकशे चाळीस आहे. ह्या इक्वेशनला जर आपण सॉल्व्ह केलं, इक्वेशन नंबर एक आणि इक्वेशन नंबर दोन ह्याला आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. ह्याला सॉल्व्ह केलं, ह्याला जर दोन न मल्टिप्लाय केलं वरच्या इक्वेशनला तर इथं काय झालं सर, हे टू एक्स झाले, टू वाय झाले आणि इथं किती झाले सर या ठिकाणी हे एकशे ब्या एकशे शहाण्णव झाले, सॉरी एकशे शहाण्णव कुठं रे, थांबा, हां शहाण्णव झाले, एकशे शहाण्णव नाही शहाण्णव झाले. ठीक आहे, शहाण्णव झाले. आता या ठिकाणी बघा काय असणार आहे, हे दोन वाय हे दोन वाय गेले सर. आता इथं राहिले का सर मायनस टू एक्स राहिले, बरोबर. या ठिकाणी किती राहणार आहे, इथे जर बघितलं आपण तर चार आणि हे चव्वेचाळीस राहिले सर, बरोबर आहे, मायनस चव्वेचाळीस राहिले, कारण इथं आपण वजाबाकी करत आहे, म्हणजे minus two x equal to minus forty four, म्हणजे हे मायनस गेलं हे मायनस गेलं सर, एक्स बरोबर या ठिकाणी किती येणार आहे, बावीस येणार आहे. एक्स बरोबर किती येणार सर, एक मिनिट थांबा, काय राहिलं का, कोंबड्या किती असते म्हटले, काहीतरी राहिलं का, एक मिनिट थांबा, करेक्शन करून घ्या, तुमचा मेसेज काय आला बघूया.
परत एकदा करूया आपण, परत एकदा करूया याला. काय नाही सांगा. Good evening, good evening. एक मिनिट थांबा, इथं काय गडबड झाली का? परत एकदा इक्वेशन करूया आपण. एक मिनिट. हम्म बघा इथं एक्स प्लस वाय सर किती आलं? अठ्ठेचाळीस डोक्यांची संख्या. ओके ठीक आहे. त्याच्यानंतर four x plus two y equal to एकशे चाळीस आले सर. ठीक आहे, वरच्या इक्वेशनला मल्टिप्लाय केलं सर टू एक्स आलं, इथं सर टू वाय आलं आणि इथं किती आले सर? शहाण्णव आले. हे टू वाय हे टू वाय गेले सर वजाबाकी केल्यानंतर इथं राहिले काय सर? माइन मायनस फोर एक्समधनं गेले तर मायनस टू एक्स राहिले सर. आणि या ठिकाणी किती राहणार सर? या ठिकाणी या ठिकाणी जर बघितलं तर टोटल किती राहणार आहे? हां बरोबर आहे की रे, तेच म्हणतोय की काय चुकलं, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा टू एक्स बरोबर या ठिकाणी किती आलं? चव्वेचाळीस आले, मायनस चव्वेचाळीस, म्हणजे या ठिकाणी एक्स बरोबर आपल्याला भेटला बावीस. एक्स बरोबर या ठिकाणी किती भेटलाय सर? बावीस भेटलाय. मग आपल्याला बघा x plus y equal to अठ्ठेचाळीस आहे. एक्सची व्हॅल्यू जर आपण बावीस घातली, ठीक आहे, प्लस वाय इक्वल टू अठ्ठेचाळीस, मग वाय बरोबर वाय बरोबर या ठिकाणी काय भेटणार आहे? बावीस मधनं जर सॉरी अठ्ठेचाळीस मधनं बावीस जर गेले तर या ठिकाणी राहिले किती? सव्वीस राहिले. म्हणजे तुमची जी कोंबड्यांची संख्या आहे, कोंबड्यांची जी संख्या आहे ती किती येणार? सव्वीस येणार. बरोबर होतं, मला वाटलं काय चुकलं काय चुकलं नाही, बरोबर आहे ना. आपल्याला एक्सची व्हॅल्यू भेटली, एक्सची व्हॅल्यू आपण इक्वेशनमध्ये पुट केली पहिल्यावाल्या इक्वेशनमध्ये आणि त्या ठिकाणी ही व्हॅल्यू काढलेली आहे. ठीक आहे, तुम्ही ह्या इक्वेशनमध्ये सुद्धा पुट करू शकता two x two x plus two y equal to ninety six, तुम्हाला उत्तर तेच भेटणार आहे, सव्वीसच उत्तर येणार आहे तुमचं. ठीक आहे, चला मस्त क्वेश्चन होता, भारी क्वेश्चन होता. चला करा करा लवकर. एका वायरला वर्तुळाकार केल्यास त्याचे त्याची त्रिज्या छप्पन सेंटीमीटर आहे, त्याच वायरला चौरस केल्यास त्याचे क्षेत्रफळ किती? हा क्वेश्चन बघा सोलापूर डिस्ट्रिक्टमध्ये आलेला क्वेश्चन आहे. सोलापूरची काय फेमस आहे रे? चादर फेमस आहे, बरोबर आहे. ह्याच्या रिलेटेड जे काही जी के असेल ते उद्याच्या क्लासमध्ये असणार आहे आपल्या रिझनिंगच्या क्लासमध्ये. ठीक आहे, एका वायरला वर्तुळाकार केल्यास त्याची त्रिज्या छप्पन सेंटीमीटर आहे, एका वायरला वर्तुळाकार केल्यास. ओके, आता वर्तुळाचे जे क्षेत्रफळ आहे, वर्तुळाचे जे वर्तुळाचा परिघ घेऊया आपण.
वर्तुळाचा परिघ जर घेतला म्हणजे वर्तुळाची परिमिती तर काय येते सर? टू पाय आर येते. म्हणजे काय असणार? टू इंटू बावीस छेद सात गुणिले आर म्हणजे किती दिले? छप्पन त्रिज्या दिले, मग छप्पन घेतलं सर, सात ते आठ छप्पन, बरोबर आहे. म्हणजे किती येणार सर? हे चव्वेचाळीस गुणिले आठ केले सर, म्हणजे किती येणार? चार आठ बत्तीस, हात चार आले तीन, चार आठ बत्तीस आणि तीन किती आले सर? पस्तीस, तीनशे बावन्न आलं. ठीक आहे, तीनशे बावन्न आपल्याला काय आला? हा वर्तुळाचा परिघ आला. आता इकडे लक्ष द्या, चौरस केल्यास म्हटलं, चौरसाचे क्षेत्रफळ म्हटलं आहे, मग चौरसाची परिमिती काय असते सर? या ठिकाणी चौरसाची परिमिती बरोबर परिमिती बरोबर या ठिकाणी काय असते सर? फोर ए असते. मग तुम्हाला ए ची व्हॅल्यू काढायची असेल तर तीनशे बावन्न करावं लागेल. ही परिमिती म्हणजे हीच बघा, वर्तुळाची आणि ह्याची सेमच असणार आहे, काय वेगळं नसणार आहे, कारण सेम आहे ना बाजू. म्हणजे या ठिकाणी काय असणार? चार न जर भाग दिला सर किती आलं? चार आठ बत्तीस, त्याच्यानंतर राहिले तीन, चार आठ बत्तीस, अठ्ठ्याऐंशी आलं सर. म्हणजे ए ची व्हॅल्यू जी आली तुमची या ठिकाणी किती आली सर? अठ्ठ्याऐंशी आली. आता काय म्हटलंय? चौरसाचं क्षेत्रफळ. चौरसाचं क्षेत्रफळ म्हणजे सर काय असते? बाजूचा वर्ग असतो, बाजूचा वर्ग असतो. बाजू तुम्हाला भेटलेले किती? अठ्ठ्याऐंशी भेटलेले. बाजू किती भेटले सर? अठ्ठ्याऐंशी. मग अठ्ठ्याऐंशी गुणले जर अठ्ठ्याऐंशी केला तर या ठिकाणी किती येणार बघा? अठ्ठ्याऐंशीचा वर्ग करायचा आहे. अं, शंभरला बारा कमी आहे, बारा याच्यातनं वजा केले सर किती आले? शहात्तर आले. शहात्तर आणि हे शहात्तर आणि बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस, म्हणजे किती आलं सर? सत्याहत्तर चव्वेचाळीस. सत्याहत्तर चव्वेचाळीस हा तुमचा वर्ग येणार आहे. हे डायरेक्ट वर्ग केला मी. सत्याहत्तर चव्वेचाळीस हे तुमचा आन्सर येणार आहे. क्लिअर आहे का सांगा सर्वांनी? पेनची साईज थोडीशी कमी करूया म्हणजे लिहायला जागा भेटेल. ठीक आहे, सत्याहत्तर चव्वेचाळीस हे तुमचा आन्सर येणार आहे. क्लिअर आहे का रे? क्लिअर आहे? ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन घ्या. आता जस्ट बघा, आता न आपण नऊचा जो क्लास घेतला होता त्या क्लासमध्ये हा क्वेश्चन अशा प्रकारचा होता बघा. पुलाची लांबी काढायची, पुलाची लांबी. आता नऊ वाजता आपण आज स्पीड टाइम डिस्टन्स पोलीस भरतीच्या बॅचमध्ये स्पीड टाइम डिस्टन्स हा टॉपिक बघत आहे, त्याच्यामध्ये अशा प्रकारचा क्वेश्चन होता बघा, अशा प्रकारचा क्वेश्चन होता आणि आपण जस्ट जसा केला तसाच क्वेश्चन आहे बघा. करा. एक रेल्वे प्रति तास पंचेचाळीस किलोमीटर वेगाने पळते, एकशे तीस मीटर लांबीच्या रेल्वे गाडी तीस सेकंदमध्ये एक पूल पार करत असेल तर त्या पुलाची लांबी किती? लाईक करून घ्या सेशनला लवकर पटापट करा बघा.
बघा या ठिकाणी रेल्वेची लांबी दिलेली आहे, रेल्वेची लांबी सर दिली एकशे तीस मीटर. टी प्लस डिस्टन्स काय असणार तुमचं, डिस्टन्स बरोबर टी प्लस पी असणार आहे, पुलाची लांबी असणार आहे, बरोबर आहे. टी किती दिलाय सर या ठिकाणी एकशे तीस दिलाय, अधिक पी करणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आता तुमचा फॉर्म्युला आहे speed equal to distance upon time असणार आहे. ठीक आहे, डिस्टन्स तुम्हाला माहित आहे एकशे तीस अधिक पी, त्याच्यानंतर टाइम किती दिलाय सर यांनी तीस सेकंद दिलाय, म्हणजे छेदामध्ये आलं सर तीस. त्याच्यानंतर स्पीड किती दिलाय सर पंचेचाळीस किलोमीटर. आता हे किलोमीटर आहे याला छोटू करायचं आहे म्हणजे पंचेचाळीस गुणिले पाच छेद अठरा करायचं. ठीक आहे, इथं भाग दिला सर किती आलं नऊ दुने अठरा, नऊ पाचशे पंचेचाळीस. ठीक आहे, हे किती आलं सर पंचवीस छेद दोन आलं. ठीक आहे, किती आलं हे पंचवीस छेद दोन, म्हणजे एकशे तीस अधिक पी बरोबर इकडे हे पंचवीस आलं, ह्याला दोन भाग दिला सर इथं पंधरा आले. ठीक आहे, आणि काय झालं सर हे छेदामध्ये पंधरा आहे, हे पंधरा इकडे मल्टिप्लाय झाले, बरोबर आहे. हे मल्टिप्लाय झाल्यानंतर या ठिकाणी काय असणार आहे एकशे तीस अधिक पी बरोबर पंचवीस गुणिले पंधरा. ठीक आहे सर, किती येणार आहे पंच पंधरा दुनी तीस, तीनशे झाले, पंधरा पाचशे पंच्याहत्तर, तीनशे पंच्याहत्तर आले सर, तीनशे पंच्याहत्तर आणि हे एकशे तीस अधिक पी, म्हणजे तुमचं पी बरोबर जे आहे तीनशे पंच्याहत्तरमधनं एकशे तीस जर वजा केलं तर या ठिकाणी भेटणार आहे दोनशे पंचेचाळीस पी बरोबर. म्हणजे तुमची पुलाची जी लांबी आहे, पुलाची जी लांबी आहे ती किती भेटणार आहे या ठिकाणी, पुलाची लांबी जी आहे ती या ठिकाणी भेटणार आहे तुम्हाला दोनशे पंचेचाळीस मीटर, दोनशे पंचेचाळीस मीटर येणार आहे. ठीक आहे, क्लिअर आहे सर्वांना? ठीक आहे, चला घ्या. तीन किलोमीटर प्रति तास वेगाने असलेल्या नदीत प्रवाहाविरुद्ध बेचाळीस मिनिटात सात किलोमीटर प्रवास, स्थिर पाण्यात बोटीचा वेग किती? करा लवकर.
बघा तीन किलोमीटर प्रति तास वेगाने असलेल्या नदीत प्रवाह विरुद्ध बेचाळीस मिनिटात बेचाळीस मिनिटात म्हटलं नाही, बेचाळीस मिनिटात या ठिकाणी सात किलोमीटर प्रवास व्हायला लागलाय. बेचाळीस मिनिटात या ठिकाणी सात किलोमीटरचा प्रवास व्हायला लागलाय. म्हणजेच काय असणार आहे हे बेचाळीस भागिले साठ गुणिले तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, सात करायचं आहे. थांबा एक मिनिट, डिस्टन्स दिले तुम्हाला सात भागिले तुमचा स्पीड किती दिला या ठिकाणी बेचाळीस गुणिले या ठिकाणी साठ करा. ठीक आहे, म्हणजे काय आलं बघा हे साती सक्कम बेचाळीस, नाही चुकणार आहे तर काहीतरी चुकणार, काहीतरी गडबड झाली, काय गडबड झाली, काय बरोबर आहे की हां, साठ भागिले सहा आलं ना, म्हणजे किती आले हे दहा आलं, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. ठीक आहे, हे तुमचं आले किती या ठिकाणी दहा आलेलं आहे, बरोबर आहे, हे दहा आले. त्याच्यानंतर आता हा दहा प्लस तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे तीन करायचं आहे, म्हणजे तुमचं आन्सर येते तेरा किलोमीटर आहे. तर हे डायरेक्ट झालं, किंवा तुम्ही या ठिकाणी करू शकता स्थिर पाण्यात, स्थिर पाण्यात बोटीचा वेग, स्थिर पाण्यात बोटीचा वेग वजा वजा तुमचा जो सुरुवातीचा वेग आहे म्हणजे तीन किलोमीटर बरोबर या ठिकाणी प्रवाहाचा वेग, प्रवाहाचा वेग जो आहे आपण स्पीड काढला बघा इथं, स्पीड जो इथं काढला होता आता हे तुमचं दिलं होतं डिस्टन्स सात किलोमीटर, ठीक आहे, आणि तुमचा टाइम दिला होता बेचाळीस मिनिट. आता बेचाळीस मिनिटं त्याला आपण साठ केलं कारण त्याला आवरमध्ये कन्व्हर्जन केलं, ठीक आहे. मग आपल्याला इथे किती भेटलं दहा, दहा किलोमीटर प्रति आवर भेटलं, दहा किलोमीटर प्रति आवर हा आपल्याला स्पीड भेटलेला आहे, स्पीड भेटलेला आहे, ठीक आहे, स्पीड भेटलेला आहे हा, ठीक आहे. हा दहा आणि हा तीन म्हणजे तुमचा आन्सर जे येणार आहे ते या ठिकाणी किती येणार आहे तेरा किलोमीटर प्रति आवर, कारण बोटीचा जो वेग आहे तो या ठिकाणी किती असणार आहे तेरा किलोमीटर प्रति आवर. ठीक आहे, हे कळालं का रे, तेरा किलोमीटर प्रति आवर येणार आहे.
ठीक आहे, चला घ्या क्वेश्चन भारी आहे. सर्वांना नेटवर्क क्लिअर आहे का रे? सर्वांना स्क्रीन नेटवर्क क्लिअर आहे का सांगा. एक मिनिट मी चेक करतो परत. पूजा आणि कोण हा सिद्धू, इकडे अभ्यासावर हे करा, बाकीच्यांना डिस्टर्बन्स करू नका, ठीक आहे, नाहीतर तुम्ही क्लिअर आहे ना? ठीक आहे, चला हा क्वेश्चन सॉल्व्ह करा. बघा काय म्हटले, एका शेताची लांबी पंचवीस आणि सोळाशे मीटर या ठिकाणी रुंदी आहे. पंचवीस मीटर लांबी, सोळा मीटर रुंदी आहे. त्याच्यानंतर या शेतावर वीस सेंटीमीटर आणि दहा सेंटीमीटर रुंदीचा मजला टाकायचा आहे. एका मजल्याची किंमत या ठिकाणी पाच रुपये आहे, बरोबर आहे. मग सगळ्यात पहिल्यांदा बघा ह्याचा तुम्हाला सेंटीमीटरमध्ये कन्व्हर्जन करावं लागेल. पंचवीस गुणिले शंभर करा सर, किती आलं? पंचवीसशे आलं सर. ठीक आहे, सो इथं सोळा गुणिले तुम्हाला शंभर करायचं आहे, म्हणजे सर किती आलं? सोळाशे आलं. ठीक आहे, आता तुम्हाला माहित आहे या ठिकाणी जे आयताचं क्षेत्रफळ आहे, क्षेत्रफळ तुम्ही कसं करता रे? पंचवीस लांबी गुणिले रुंदी करणार आहे, लांबी गुणिले रुंदी करणार आहे, म्हणजे पंचवीसशे हे सॉरी वीस हजार रुपये, हे वीस हजार तुमचं क्षेत्रफळ आलं. आणि काय म्हटले त्यांनी, एका मजल्याची किंमत या ठिकाणी किती भेटलेली आहे? पाच रुपये आहे. मग वीस हजार गुणिले जर पाच केला तर या ठिकाणी किती येणार आहे? एक लाख रुपये. एक लाख रुपये एवढा तुमचा खर्च येणार आहे. एक लाख रुपये तुमचा हा एवढा खर्च येणार आहे. क्लिअर आहे का रे? हे काय केलं कळालं का तुम्हाला? हे क्लिअर आहे का सांगा सर्वांना? हे सर्वांना क्लिअर आहे का सांगा? लाईक करून घ्या रे, दहा प्लस पण लाईक गेले नाही बघा अजून. करा लवकर लाईक, सेशनला लाईक करा, कडून हे कडून लाईक करा. ठीक आहे, चला ठीक आहे, बाकी आपण उद्या हे करूया. बऱ्यापैकी आपण क्वेश्चन कव्हर केलेले आहेत ह्याच्यामध्ये. ठीक आहे, सोलापूरचे जे होते ते क्वेश्चन आपण बऱ्यापैकी कव्हर केले आहेत. अजून जर काही क्वेश्चन असतील तर आपण ते नेक्स्ट क्वेश्चनमध्ये नेक्स्ट सेशनमध्ये करणार. उद्या आपलं जो असणार आहे सोलापूरचं त्या ठिकाणी रिजनिंगचे क्वेश्चन असणार आहेत. कुठले असणार आहेत? रिजनिंगचे क्वेश्चन असणार आहेत. ठीक आहे, ज्यांना पेड बॅचमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी शौर्य बॅच ही जॉईन करा. ठीक आहे, ही लाईव्ह बॅच असणार आहे, याच्यामध्ये माझे पूर्ण तुम्हाला मॅथचे क्लासेस भेटतील. ठीक आहे, बाकी सर्व फॅकल्टींचे इथं मराठी सर जी के शिकवतात, त्याच्यानंतर सरांचे रिजनिंगचे क्लास असतील, हर्षद सरांचे काही थोडेफार मॅथ्स वगैरे असले तर, नाहीतर पूर्ण मॅथ्सचे आहेत ते माझे क्लास असतील तुम्हाला. ठीक आहे, क्लिअर आहे. नवीन चॅनल आहे सो थोडेसे लाईव्ह कमी आहेत, पण लाईव्ह अजून आले पाहिजेत. ठीक आहे, तुमच्या दादा ताई मित्र मित्र कोण आहेत त्या सर्वांना सांगा, बोलवून घ्या. ठीक आहे, ओके, क्लिअर आहे सर्वांना. ठीक आहे, बाकी तुम्हाला जर याच्यामध्ये डिस्काउंट हवा असेल तुम्ही माझा कुपन कोड यूज करा. ठीक आहे, ज्यांना कोणाचे बॅच घ्यायचे आहे त्यांना पण तुम्ही सांगू शकता की सरांचा कुपन कोड लावा, डिस्काउंट भेटून जाईल. इथं तुम्हाला वीस टक्केच्या आसपास डिस्काउंट भेटून जाईल. ठीक आहे, चालेल. इथं माझा हा नंबर आहे, काही इश्यू आला मला इथं तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता, चौऱ्याण्णव वीस एकवीस सत्तर एकोणचाळीस. ठीक आहे, टाईमनुसार तुम्हाला रिप्लाय. ठीक आहे, चला bye bye, take care, thank you so much, good night. Okay, चला ठीक आहे, भेटू उद्या. उद्या रिजनिंगचा क्लास असेल, त्याचबरोबर तुम्हाला जी केचा सुद्धा पार्ट शिकवला जाईल. ठीक आहे, जी केचे पण बऱ्यापैकी तुम्हाला या ठिकाणी जो Solapur जिल्ह्याचा जी के आहे तो तुम्हाला या ठिकाणी सांगितलं जाईल. ठीक आहे.